सोलापूर महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागानं जुळे सोलापूर भागातील डी फार्मसीजवळ अतिक्रमणावर कारवाई केली.
सोलापूर शहरातील सार्वजनिक रस्त्यांवरील अतिक्रमणं रोखण्यासाठी सोलापूर महानगरपालिका सातत्यानं कारवाई करत आहे. मंगळवारी बनशंकरी चौक, डी फार्मसी कॉलेज, जुळे सोलापूर येथील रस्त्यावर असलेल्या खाद्यपदार्थ गाड्यांचं अतिक्रमण काढण्यात आलं. या मोहिमेत 4 लोखंडी हातगाड्या, प्लॅस्टिक सामान, इतर सामान जप्त करण्यात आलं. या अतिक्रमणामुळं परिसरातील रहदारीला अडथळा निर्माण होत होता. तसंच रस्त्यांची रुंदी कमी झाल्यामुळं अपघाताची शक्यता वाढली होती. स्थानिक नागरिक आणि वाहनधारकांकडून या कारवाईचं स्वागत करण्यात येत आहे. सोलापूर महापालिका अतिक्रमण प्रतिबंधक विभागानं यापूर्वीही व्यापाऱ्यांना आणि फेरीवाल्यांना अनधिकृतपणे जागा व्यापू नये याबाबत सूचना दिल्या होत्या. मात्र वारंवार सूचना देऊनही अतिक्रमण हटवलं जात नसल्यामुळं अखेर ही सक्त कारवाई करण्यात आली. सोलापूर महापालिकेच्या अतिक्रमण विरोधी पथकानं यापुढंही शहरातील प्रमुख रस्ते, चौक आणि गर्दीच्या भागात अतिक्रमणावर कठोर कारवाई करण्याचा इशारा दिला. तसंच नागरिकांनी सहकार्य करावं आणि सार्वजनिक मालमत्तेचा गैरवापर करू नये असं आवाहनही करण्यात आलं.